नमस्कार मित्रांनो, Marathi Guide या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत जे लाडकी बहीण योजनेचे पैसे सतरा ऑगस्टला येणार होते परंतु आले नाहीत, त्यातील आपण काही मुद्दे बघूयात की काय प्रॉब्लेम आलेले आहेत, सर्व्हर डाऊन आहेत की काय आहे, त्याबद्दल आपण आता एक एक पॉईंट नोट करून घ्या की काही चिंता करायची गरज नाही आहे. हे बघा, सतरा ऑगस्टच्या आधी ज्यांचं स्टेटस ॲप्लिकेशनचं स्टेटस अप्रूव्ह दाखवत आहे तरी पैसे आले नाहीत, तर आधी हा पॉईंट घेऊया आपण. तर यांचा प्रॉब्लेम काय असू शकतो, एक तर तुमचं आधार सीडिंग प्रॉब्लेम असेल, के वाय सी अपडेट जो असतो आपल्या बँकेत त्याचा प्रॉब्लेम असू शकतो, बरोबर. तर तुम्ही काही चिंता करायची गरज नाही आहे. जर सतराला तुमचे पैसे आले नसतील तर जर तुमचं आधार सीडिंग झालेलं असेल, हे तुम्हाला माहिती असेल की मी के वाय सी अपडेट केलेलं आहे आणि माझं सगळं आधार सीडिंग वगैरे झालेलं आहे, तर काही चिंता करायची गरज नाही आहे. कधी कधी सर्व्हर डाऊन असल्यामुळे पण प्रॉब्लेम येतो, कधी कधी सर्व्हर जो डाऊन असतो आपला बँकेचा तर त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम येऊ शकतो. तर सतराला आले नाहीत तर आज येऊ शकतात समजा, किंवा उद्या तर रक्षाबंधनला तुमचे पैसे यायलाच पाहिजे, जे अप्रूव्ड असतील त्यांचे, ज्यांचे स्टेटस अप्रूव्ड दाखवत आहे त्या सर्वांचे, बरोबर. आणि समजा जर तुमचं सगळं अप्रूव्ड असून देखील जर प्रॉब्लेम येत आहे तर तुम्ही एकदा बँकेला जाऊन खात्री करायची आहे की तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह. कारण कधी कधी कसं असतं, आपण सगळं करत असतो परंतु आपल्याला माहीत नसतं की आपलं बँक अकाउंट कधीपासून त्याच्यावरती आपण जर व्यवहार केले नसतील तर तो पण एक प्रॉब्लेम येऊ शकतो की कधी कधी आपले जे बँक अकाउंट असतात नवीन पॉलिसी गाईडलाईन्सनुसार इनॅक्टिव्ह पण होऊ शकतं. तर एकदा समजा तुमचं सगळं स्टेटस अप्रूव्ड होतं सतरा ऑगस्टच्या आधी तरी पैसे आले नाहीत तर तुम्ही नक्की बँकेला एकदा भेट देऊन आपलं बँक अकाउंट चालू असल्याची खात्री करायची आहे. ओके, तर काही प्रॉब्लेम फक्त मी सांगतो की काय, आधार सीडिंग हा मोठा प्रॉब्लेम होता की भरपूर लोकांचे आधार सीडिंग झालेले नसल्या कारणाने ते पैसे येत नव्हते, बरोबर. पण ज्यांचे झाले आहेत काही लोकांना लवकर आले, काही महिलांना उशिरा आले, तर तो प्रॉब्लेम फक्त एक सर्व्हरचा असू शकतो, बाकी काही नाही. हां, मात्र त्यासाठी एक अट काय होती की सतरा ऑगस्टच्या आधी स्टेटस हे तुमचं अप्रूव्ड असलं पाहिजे होतं. ओके, आणि जर मी सांगतोय तसं त्याप्रमाणे जर तुमचं सगळं तुम्हाला माहिती आहे तरी आले नाही तर बँकेला एकदा जाऊन खात्री करा. ओके, दुसरा एक मुद्दा महत्त्वाचा आहे आता की यांचं ज्यांचं स्टेटस आता अपडेट असेल त्यांना तर शंभर टक्के रक्षाबंधनला पैसे येणार, तीन हजार रुपये येतील, बरोबर. परंतु आता आपण अशा महिलांचं बघूया की ज्यांचं स्टेटस पेंडिंग दाखवत आहे, बरोबर, किंवा काहीतरी क्युरी आलेली आहे, तर त्यांनी पण काही घाबरून जाण्याचं कार काम नाही आहे. तर बघा, हा आपला टॉपिक आहे आता, स्टेटस पेंडिंग किंवा क्युरी असेल, बरोबर. तर बघा, एक तर स्टेटस पेंडिंग आहे म्हणजे तुमचं अंडर व्हेरिफिकेशनमध्ये आहे. जर स्टेटस तुमचं पेंडिंग दाखवत आहे तर तुमचे डॉक्युमेंट अजून अंडर व्हेरिफिकेशनमध्ये आहे, ते अजून चेक व्हायचे बाकी आहेत, बरोबर. जर चेक झालं तर तुमचं जर सगळे डॉक्युमेंट्स ओके असतील त्यांनी सांगितल्याप्रमाणे तर तुमचं पण स्टेटस अप्रूव्ह होईल, बरोबर. ओके, हां, जर इन केस काही क्युरी आढळली, क्युरी म्हणजे काय, समजा काही आपल्याला डॉक्युमेंट सबमिट करायचं राहिलं, किंवा काहीतरी एक डॉक्युमेंटेशन प्रॉब्लेम आला, जो पण आहे डॉक्युमेंटेशन प्रॉब्लेम एकच काही येऊ शकतो. एकतर काही मिसमॅच झाले असेल इन्फॉर्मेशन, ॲड्रेस वगैरे तुम्ही दोन डिफरंट याचे ॲड्रेस केले असतील, आधार सगळी इथं तर एक माहिती इम्पॉर्टंट, मी तो एक व्हिडिओ बनवला होता की तुमचं आधार कार्डवरती ज्याप्रमाणे सगळी माहिती आहे तीच तुम्ही इथं ॲप्लिकेशनमध्ये मेन्शन करणं गरजेचं होतं, बरोबर. तर तुम्हाला काही क्युरी येणार नाही. आणि जे हमीपत्र होतं ते पण एक इम्पॉर्टंट पार्ट होता, तर ते पण मी सांगितलेलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर आता सगळ्यांनी एकच लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्हाला तुमचं स्टेटस अप्रूव्ह झालं तसा पण मेसेज येतो आणि हे पेंडिंग असतं हे आपल्याला त्या वेबसाईटवरती जाऊन चेक करता येतं. आणि जर क्युरी असेल तर तो क्युरीचा आपल्याला टेक्स्ट मेसेज पण येतो आणि तिकडे आपलं स्टेटस जे तिथं बघतो आपण वेबसाईटवरती तिथं पण आपल्याला ते कळून जातं की तुमचा हा हा प्रॉब्लेम आलेला आहे, तर तुम्ही हे डॉक्युमेंट रिसबमिट करून पुन्हा ॲप्लिकेशन रि रिॲप्लिकेशन करून सबमिट करून द्या, बरोबर. तर विदिन क्युरी आल्यानंतर within one to four days पकडा तुमचं ॲप्लिकेशनचं पण ॲक्टिव्ह होऊ शकतं. तरी एक इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे, जर तुम्हाला तीस ऑगस्टला देखील क्युरी आली तर तुम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत ते सबमिट करू शकता, त्याला काही इश्यू नाही आहे. आणि एका इथं तर मुख्यमंत्र्यांनी सभेत म्हटलं आहे की जर काही प्रॉब्लेम आले आधार सीडिंग वगैरे, कारण खूप क्युरी येत आहेत, तर त्यांच्यासाठी आपण पुन्हा सप्टेंबरपर्यंत पण मुदतवाढ देऊ शकतो, बरोबर. परंतु आपण जास्त वेळ वाया न घालवता सगळं आपण अपडेट जे आहे ते एकतीस ऑगस्टपर्यंत करून ठेवा, ही आपण आपली लास्ट डेट पकडा, बरोबर. नंतर डेट वाढली तर चांगलंच आहे, परंतु आपण डॉक्युमेंटेशन करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अर्ज करताना खूप सावकाशपणे सगळं माहिती वाचूनच करा, कारण जेणेकरून तुम्हाला नंतर क्युरी येणार नाही. कारण क्युरी आल्यानंतर दोन ते तीन दिवस ते परत व्हेरिफिकेशन करतील आणि नंतर ते आपलं अप्रूव्ह होईल, बरोबर. तर हे इम्पॉर्टंट मुद्दे होते. तुम्हाला यातून जर काही फायदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असे मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. तर काही चिंता करायची गरज नाही आहे. मी सांगितलेल्याप्रमाणे जसं मुख्यमंत्री साहेबांनी एकोणावीस ऑगस्टला रक्षाबंधनला सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे टाकायचं जे सांगितलेलं आहे ते नक्की पूर्ण होणार आहे, ज्यांचे स्टेटस अप्रूव्ह असतील त्यांचे, आणि ज्यांचे नसतील त्यांनी काळजी करू नका, तुमचे देखील पैसे सप्टेंबरमध्ये येतील. ओके, तर खूप धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ बघितला. जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना देखील याबद्दल माहिती भेटेल. धन्यवाद, जय महाराष्ट्र.